नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण महादेवाला अभिषेक कसा करावा, अभिषेक कोणकोणत्या द्रव्यांनी करावा, हा अभिषेक केल्यानंतर त्याची फलश्रुती काय आहे आणि मी घरी केलेला अगदी साध्या पद्धतीने रुद्राभिषेक कसा केला ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेलसुद्धा प्रेस करा. तुम्ही एक सबस्क्राईब केल्यामुळे व्हिडिओ करण्याला प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. मी सोमवारी केलेला रुद्राभिषेक थोडक्यात सांगते व केलेला अभिषेक थोडक्यात व्हिडिओमध्ये दाखवते, कारण संपूर्ण अभिषेक दाखवायचा म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. सर्वात पहिले प्रार्थना, त्यानंतर स्वामीस्तवन, गणपती अथर्व शीर्ष, श्रीसूक्त, शिवमहिमा स्तोत्र आणि मग त्यानंतर रुद्राभिषेकाला सुरुवात. अभिषेक झाल्यानंतर रामरक्षा, कालभैरवाष्टक, महामृत्युंजय जप एक माळ, शिवनामावली. यासाठी एकशे आठ बेलपत्र नाही मिळाली तर एक बेलपत्र हातात घेऊन एकशे आठ नामावली वाचून मग ते बेलपत्र महादेवाला अर्पण करावं, म्हणजे एकशे आठ बेलपत्र वाहिल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. अभिषेक झाल्यानंतर महादेवाची पिंड स्वच्छ पुसून ती जागेवर ठेवायची. मी तामणातच ठेवत असते. त्यानंतर पंचोपचार पूजा करायची, म्हणजे भस्म लावायचं, अष्टगंध लावायचं, अक्षदा व्हायच्या, महादेवाची आवडती फुलं व्हायची, बेलपत्र व्हायची, धूप आणि दीप ओवाळायचा. त्यानंतर कर्पूर आरती करायची आणि मग नैवेद्य दाखवायचा. अशा प्रकारे मी अभिषेक करत असते. तर बघा, आपण नुसतं मनापासून भगवान शंकराचं दर्शन घेतलं तरी आपल्या अनेक मनोकामना पूर्ण करण्याचं सामर्थ्य फक्त आणि फक्त शिवदर्शनामध्ये आहे. बघा, समजा तुम्ही जर ठरवलं की माझ्या घराजवळ शंकराचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, मग मी दिवसातून तीन वेळा महादेवाचं दर्शन घेईन, किंवा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये शंकराची पिंड असतेच, तर माझ्या देवघरात जी महादेवाची पिंड आहे त्या महादेवाच्या पिंडीचं मी दिवसभरात तीन वेळा दर्शन करीन. रोज सकाळी दर्शन, दुपारी सूर्य डोक्यावर आल्यावर म्हणजे मध्यान्ही दर्शन आणि संध्याकाळी दर्शन, असं तीन वेळा मनापासून महादेवाचं दर्शन घेतलं तर महादेवानी शिवपुराणामध्ये त्याचं फल असं सांगितलेलं आहे. अशा प्रकारे तीन वेळा माझं दर्शन जो कोणी करेल ती व्यक्ती सर्व दुःखातून मुक्त होईल.
मग सर्व दुःखातून जर मुक्त व्हायचं असेल तर आपण महादेवाचं दिवसातून तीन वेळा दर्शन घ्यायला पाहिजे. बघा, समजा तुम्हाला वाटलं की मला तीन वेळा दर्शन घेणं शक्य नाही, मी रोज सकाळी एकदाच दर्शन घेईल, दुपारी आणि संध्याकाळी मला वेळ नाही, तर जर का फक्त सकाळी महादेवाचं दर्शन आपण घेतलं तर त्याचं फळ असं आहे, तुमची सर्व पापं नाहीशी होतील. अशा प्रकारे सकाळी दर्शन घेतल्याने तुम्हाला लाभ होईल. आणि जर एखाद्या व्यक्तीला महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यांना सकाळी संध्याकाळी वेळ नाही, मग तुम्हाला जर असं वाटत असेल मला सकाळी आणि संध्याकाळी वेळ मिळणार नाही, मी दुपारी रोज महादेवाचं दर्शन घेईन, तर त्याचं फल काय आहे? महादेवाचं दर्शन जर रोज दुपारी घेतलं तर सप्तजन्माचं पाप नाहीसं होतं असं म्हणतात. आणि जर तुम्हाला सकाळ दुपार संध्याकाळ शक्य नाही, दिवसभर वेळच मिळत नसतो, मग तुम्ही प्रदोष काळामध्ये रात्रीचं दर्शन घेऊ शकता. भगवान महादेवांचा उपासनेचा महत्त्वाचा काळ जो आहे तो म्हणजे प्रदोष काळ आहे. जसं आपण गणपती बाप्पाची सेवा करताना चतुर्थीचा उपवास करतो, पूजा करतो, भगवान विष्णूंसाठी त्यांच्या उपासनेत एकादशीचं व्रत करतो, तसं प्रत्येक महिन्यामध्ये महादेवाचे दोन प्रदोष येतात आणि तो प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तानंतरचा दोन ते अडीच तासांचा कालावधी. या सूर्यास्तानंतरच्या प्रदोष काळामध्ये जर का महादेवाची पूजा केली, ध्यान केले, जप केला तर त्याचं अगणित पुण्य मिळतं. त्यामुळे या प्रदोष काळामध्ये जे जमेल ते करावं आणि यापैकी काहीच नाही जमलं तर निदान दर्शन तरी घेतलं तरी चालेल, त्याचं फळ आपल्याला अतिशय उत्तम मिळतं असं सांगितलेलं आहे. मग या प्रदोष काळात महादेवाचं दर्शन घेतलं किंवा रात्री घेतलं तर त्याचं अगणित पुण्य आपल्याला मिळणार आहे. समजा एखाद्याला वाटलं की मला महादेवाचा अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करायचा तर शिवमहिमा म्हणावं लागतं, रुद्र म्हणावं लागतं किंवा शिवस्तोत्र म्हणावं लागतं. यातील काहीही येत नसेल तर चिंता करू नका. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. बघा, फक्त शुद्ध जलाने जर का आपण महादेवाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत अभिषेक केला, जलाभिषेक केला तर आपल्या अनेक पापांचा नाश होतो, क्षय होतो असं त्याचं फल सांगितलेलं आहे. आता बघा, महादेवांना विविध प्रकारची फुलं वाहिली जातात, पण त्याऐवजी काळे तीळ जर का आपण वाहिले, हे काळे तीळ रोज वाहिले किंवा सोमवारी वाहिले किंवा प्रदोषाच्या दिवशी वाहिले तर या तिळाचं फळ असं सांगितलेलं आहे.
महादेवाला तीळ वाहिल्याने धनप्राप्ती होते आणि नुसतीच धनप्राप्ती होत नाही तर ते मिळण्याचे मार्गसुद्धा सोपे होतात. काळे तिळाचं महत्त्व तसं सर्वांनाच माहीत आहे. काळे तीळ हे पितरांना अतिशय प्रिय आहेत. पितरांचे जर का दोष असतील, पितृदोष असेल तर मुठभर काळे तीळ वाहत्या पाण्यामध्ये सोडले तरीसुद्धा पितरांची तृप्ती होते. हे काळे तीळ श्राद्धाला सुद्धा वापरले जातात. तीळ हवनाला सुद्धा वापरतात. पुराणामध्ये असं सांगितलं आहे की भगवान विष्णू असं म्हणतात, माझ्या शरीराच्या घामापासून या तिळाची उत्पत्ती आहे असं भगवान विष्णूंनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तीळ हे साक्षात विष्णू स्वरूपच आहेत. ज्या काळ्या तिळांनी आपण महादेवाचं अर्चन केलं म्हणजे ते तीळ महादेवाला अर्पण केले तर धनप्राप्ती सुलभ होते. शिवसहस्रनाम म्हणावं आणि शिवसहस्रनाम म्हणत म्हणत प्रत्येक नावाला तीळ व्हावेत किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत तीळ वाहा. अशा प्रकारे तिलार्चन महादेवाला करू शकता. या सेवेमुळे आपले धनप्राप्तीचे मार्ग सुलभ होतातच, पण पितरांची सुद्धा कृपा होते आणि सुखाची प्राप्ती होते. जर का घरामध्ये कोणी व्यक्ती आजारी असेल, काही व्याधी असेल तर अशा वेळेला रोज काही महिने मूठभर काळे उडीद महादेवाला वाहत राहिले तर आजारपणापासून आराम मिळतो आणि व्याधीमुक्त जीवन होऊन जातं. आता महादेवाला तांदूळ वाहिल्याने काय लाभ होतात ते बघू. महादेवाला तांदूळ वाहिल्याने असे भरपूर लाभ होतात असे शिवमहापुराणामध्ये सांगितलेलं आहे. फक्त पांढरे शुभ्र तांदूळ दर सोमवारी शिवसहस्रनाम म्हणत म्हणत किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत म्हणत वाहिले तर त्याचं फल असं आहे, आपल्या ज्या काही मनोकामना आहेत, ज्या काही इच्छा आहेत त्या सर्वांची मनोकामनापूर्ती, इच्छापूर्ती होते. ही मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते अशा प्रकारचे सामर्थ्य हे तांदूळ अर्चनामध्ये आहेच. इतकंच नाही तर महादेवाला तांदूळ वाहणं हा लक्ष्मीकारक योग मानलेला आहे. लक्ष्मीप्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, समृद्धीसाठी महादेवाला तांदळाचं अर्चन करावं असं सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक सोमवारी जर का आपण महादेवाला मुठभर तांदूळ वाहिले तर आपल्या सर्वच इच्छा पूर्ण होतात. आता आपण महादेवाला साखर वाहिली किंवा गूळ वाहिला तर आपल्याला काय फळ मिळतं? तर अभिषेकामध्ये साखर ही असतेच, परंतु नुसती साखर किंवा गूळ शंकराला अर्पण केला तर त्याचं फळ जे आहे ते अनाठाई खर्च जो आहे तो थांबतो, म्हणजे अनाठाई खर्च होत नाही आणि आपल्या धनामध्ये वाढ होते. त्यामुळं ज्यांना असं वाटतं की आपल्या धनामध्ये वाढ झाली पाहिजे, धनसंचय जास्त झाला पाहिजे, त्यांनी प्रत्येक सोमवारी मूठभर साखर किंवा गूळ महादेवाला अर्पण करावा. आता आणखी एक सेवा आहे, त्यात अभिषेक नाही, स्तोत्र नाही, मंत्र नाही, होम हवन नाही.
किंवा एखादी वस्तूसुद्धा आपल्याला अर्पण करायची नाही, तरीसुद्धा ही सेवा अतिशय उच्च सेवा आहे. ज्या व्यक्तीला लिहिता वाचता येत नाही ती व्यक्तीसुद्धा ही अतिशय उच्च अशी सेवा करू शक शकता. ही सेवा आहे महादेवाच्या मंदिराची साफसफाई करण्याची. महादेवाच्या मंदिरात जाऊन अगदी गाभाऱ्यापासून झाडून घेतलं, सर्व मंदिर स्वच्छ झाडून घेतला, सभा मंडप झाडून स्वच्छ धुवून पुसून घेतला, अशी जर का आपण सेवा केली तर ह्या सेवेचे फळ उत्तम सांगितलेलं आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यालाच उत्तम गती प्राप्त होते. केवळ आपलाच नाही तर आपला सात पिढ्यांचा उद्धार होतो. परमपूज्य गुरुमाऊली नेहमी हितगुजातून सांगत असतात, केंद्राची किंवा कुठल्याही मंदिरात जाऊन झाडून घेतलं, साफसफाई केली, ही जी सेवा आहे या सेवेने आपल्या सात पिढ्यांचा उद्धार होतो. त्यामुळे ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. आमचीसुद्धा केंद्रामध्ये ज्या दिवशी नैवेद्य आरती असते त्या दिवशी आम्ही थोडं लवकर केंद्रात जाऊन साफसफाई सेवा करतो. खरं तर रोजच सेवा ही व्हायला पाहिजे, परंतु नाही शक्य होत. परंतु अधूनमधून का होईना ही सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तशी सेवा ती स्वामीच करून घेतात. तर असो, महादेवाच्या पिंडीवर घरामध्ये किंवा मंदिरात जाऊन जसं जमेल तसं शक्य असेल तसा दह्याचा अभिषेक, दुधाचा अभिषेक, तुपाचा अभिषेक, पंचामृताचा अभिषेक, मधाचा अभिषेक केला तर त्या व्यक्तीला उत्तम आरोग्य लाभतं. आणि जर का आपल्याला उत्तम आरोग्य पाहिजे असेल तर महादेवाच्या पिंडीवर कधी दह्याचा अभिषेक करावा, कधी दुधाचा अभिषेक करावा, कधी तुपाचा अभिषेक करावा, कधी पंचामृताचा अभिषेक करावा, कधी मधाचा अभिषेक करावा. याशिवाय सुवासिक जलाने सुद्धा अभिषेक करावा. आता सुवासिक जलाने अभिषेक कसा करावा? आपण अभिषेकासाठी जे काही जल घेणार आहोत, पाणी घेणार आहोत, त्यामध्ये सुगंध येणाऱ्या वस्तू, त्या गोष्टी चंदन, केशर, अत्तर, भीमसेनी कापूर ह्या सर्व गोष्टी एकत्र करून ते पाणी सुवासिक होईल आणि अशा सुवासिक पाण्याने अभिषेक केल्यास त्याचं फळ जे आहे ते म्हणजे अखंड सुखप्राप्ती व अखंड सौभाग्यप्राप्ती. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवर पंचगव्याने अभिषेक केल्यास, आता पंचगव्य म्हणजे काय, तर गाईच्या पाच वस्तू, पाच अंगापासून तयार झालेले द्रव्य म्हणजे पंचगव्य. सर्वात पहिलं शेण, गोमूत्र, दूध, दही आणि तूप आणि त्याच्याबरोबर गंगाजल, या सर्व वस्तू एकत्र करून अभिषेक केल्यास अनेक कपिला गायी दान केल्याचं पुण्य मिळतं. आजच्या काळामध्ये एक गाई दान करणंसुद्धा शक्य नाही. अशा प्रकारचा अभिषेक करून अनेक कपिला गायी दान केल्याचं पुण्य मिळवायचं आहे. त्यामुळे पंचगव्याने सुद्धा महादेवाला अभिषेक जरूर करावा. जर एखाद्याला वरील सांगितल्याप्रमाणे अभिषेक करणं शक्य नाही आणि त्या व्यक्तीने ठरवलं की मी रोज शिवस्तुतीचं वाचन करेन किंवा शिवस्तोत्र वाचन करीन किंवा रुद्राचं वाचन करीन किंवा शिवमहिमा स्तोत्र वाचन करीन, ह्या सेवेचा रोज नित्यनेमाने पाठ केला तर त्याचंसुद्धा उत्तम फळ आपल्याला मिळणार आहे. रोज नित्यनेमाने शिवस्तुती वाचली केली तर काम, क्रोध, मोह, मद, मत्सर हे जे षडविकार आहेत त्यातील मोह जो आहे त्याचा नाश होतो. म्हणजेच रोज शिवस्तुती वाचल्याने आपल्याला कुठल्याही गोष्टीचा मोह राहत नाही. अशा प्रकारे महादेवाची कोणती सेवा केल्याने किंवा काय अर्पण केल्याने काय फळ मिळते ही माहिती मी तुम्हाला सांगितली. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, लाईक आणि शेअरसुद्धा करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबू. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.